संजय राऊतांवर विशाल पाटलांचं मोठं वक्तव्य. एखाद्या वेळेस काँग्रेस सांगली महापालिका स्वतंत्र लढेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढताना स्थानिक पदाधिकारी यांच्या भावना ओळखून आघाड्या कराव्या लागणार असल्याचं वक्तव्य सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केलंय. इंडिया आघाडी दिल्लीत तयार झाली आहे, त्यामुळे दिल्लीत आघाडी राहिली, मात्र एखाद्या महापालिका निवडणुकीत आघाडी होईलच असं नाही. एखाद्या वेळेस सांगली महापालिका स्वतंत्र लढेल, स्थानिक भावना ओळखून हा निर्णय घ्यावा लागतो, असं वक्तव्य विशाल पाटील यांनी केलेलं आहे. पवारसाहेब चुकीचं काही बोलले नाहीत. इंडिया आघाडीत त्यांची महत्त्वाची भूमिका असल्याचं विशाल पाटील यांनी म्हटलेलं आहे. भाजपचा पराभव हा मुख्य हेतू होता आणि त्याला यश देखील आलेलं आहे. पण थोडक्यात राहिलं, विधानसभेनंतर प्रत्येक पक्षाला इतर निवडणुकीबाबत महत्त्वाकांक्षा असणं स्वाभाविक आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मतं लक्षात घेता प्रत्येक स्तरावर आघाडी होईलच असं नाही. सांगलीमधील बंडखोरी काही कारणांवरून झाली. लोकसभेत त्याचा फायदा झाला, मात्र विधानसभेत त्याची पुनरावृत्ती होऊ नये अशी अपेक्षा असताना मात्र नाईलाजाने आम्ही एका ठिकाणी तो प्रयोग केला. विधानसभेला नुकसान झाल्याचं पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.